मॉडेलनुसार आपणास पंचवीस डिसेंबरपर्यंतचा हवामान अंदाज आपणास थोडक्यामध्ये दाखवणार आहोत. मित्रांनो, आठ डिसेंबरची पूर्वकल्पना तसेच आठ डिसेंबर तमिळनाडू, छत्तीसगड, महाराष्ट्राचा पूर्व भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळते आहे, अशी कंडिशन मॉडेलनुसार व्यक्त होते आहे. हुबळी, कर्नाटक तसेच पणजी, गोवा या भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती नऊ डिसेंबर या कालावधी देखील दिलेल्या तारखेनुसार तुम्हाला पाहायला मिळते आहे. मित्रांनो, वातावरणातील बदल हा तारखेनुसार तुम्ही खालीसुद्धा सर्कल केलेल्या जागेवरती देखील पाहू शकता, जिथे मी तुम्हाला बाणाने देखील तारखेचं डायरेक्शन दाखवतो आहे. अकरा आणि बारा डिसेंबरच्या कालावधीमध्ये तुम्हाला जे लो प्रेशर सांगितलं होतं त्या लो प्रेशरचं देखील तमिळनाडूमध्ये बारा डिसेंबरला आगमन होत आहे. हुबळी, कर्नाटक या भागांमध्ये देखील या वातावरणाची रेलचेल पाहायला मिळेल. महाराष्ट्राकडे विशेष याचा प्रभाव मॉडेलनुसार व्यक्त होत नाही आहे, त्यामुळे तुम्हालाच डायरेक्टली मॉडेलचं चित्रीकरण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तेरा डिसेंबर चौदा डिसेंबरच्या कालावधीमध्ये पणजी गोवापर्यंत ह्या वातावरणाची रेलचेल आहे आणि विशेष म्हणजे चौदा डिसेंबरच्या कालावधीनंतर हे वातावरण पुन्हा कमी होईल. याचे परिणाम महाराष्ट्रामध्ये ढगाळलेली परिस्थिती आणि पावसाची शक्यता सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टीमध्ये चौदा डिसेंबर ते पंधरा डिसेंबरच्या कालावधीमध्ये स्पष्ट होते. पॅसिफिक महासागरातून पुन्हा एक लो प्रेशरसाठी वातावरण पंधरा डिसेंबरच्या कालावधीमध्ये पुन्हा पॉंडिचेरी, तमिळनाडू भागाकडे तुम्ही मॉडेलनुसार पाहता आहात सर्कल केलेल्या भागामध्ये याचा पूर्ण धाव तेलंगणा आणि तमिळनाडूच्या भागाकडे येण्यासाठी सज्ज आहे. वातावरणातील हा प्रेशर पॅसिफिक महासागरात बनलेलं हाय प्रेशर आणि एल पी प्रेशर बनलेलं ऑस्ट्रेलियाच्या जवळ, त्यामुळे महाराष्ट्रावरती याचा परिणाम थोडक्यात देखील पाहायला मिळेल, पण दक्षिण भारतावरती याचा बराचसा परिणाम विशेष करून तमिळनाडू, तेलंगणा या राज्यांमध्ये अधिक पावसाची शक्यता देखील मॉडेलनुसार व्यक्त होते आहे. थोडक्यात माहितीसाठी आपण हे चॅनल बनवलेले आहे. अशाच प्रकारे मॉडेलचं प्रदर्शन देखील आपण यामध्ये दाखवणार आहे. एकोणीस ते वीस डिसेंबर कालावधीमध्ये हे लो प्रेशर दक्षिण भारतातील सर्व राज्यांना पराक्रम करेल. महाराष्ट्रातही डब्ल्यू डीचे वारे जोराने वाहत आहेत, त्यामुळे महाराष्ट्राकडे याचा सहसा परिणाम दिसत नाही, पण डब्ल्यू डीचे वारे कमकुवत झाल्यास याचे परिणामसुद्धा वीस डिसेंबरच्या कालावधीमध्ये सुद्धा पाहायला मिळतील. यासाठी आपण TODKAR hawamaan andaaz लाईव्हमध्ये विश्लेषण करणार आहोत, पण मॉडेलचं चित्रीकरणसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, म्हणून अशा प्रकारे आपण डेली एक अपडेट किंवा चांगल्या पद्धतीनं विश्लेषण देखील याच्यामध्ये सुद्धा करणार आहोत. एकवीस डिसेंबरला दक्षिण भारतात सर्व राज्यांमध्ये पाऊस धुमाकूळ घालणार आहे, त्यामुळे मॉडेलनुसारवरती दिलेले चित्रीकरण तुम्ही देखील पाहत आहात. याचे परिणाम बावीस डिसेंबरच्या कालावधीत महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये देखील पाहायला मिळणार आहेत. एका पाठोपाठ एक पंचवीस डिसेंबरपर्यंत हे लो प्रेशर पाहायला मिळतील. याचप्रमाणे पंचवीस डिसेंबरचा डेटा तुमच्यापाशी घेऊन आलेलो आहे.
महाराष्ट्रामध्ये याचे परिणाम देखील तीन टप्प्यात पाहायला मिळतील. त्यामुळे वारे बंगालच्या उपसागराकडून जोराने वाहतील. याचे परिणाम डब्ल्यू डीवरती सुद्धा होणार आहे. डब्ल्यू डी सध्या उत्तर भारतामध्ये का काठमांडू नेपाळ परिसराकडे चांगल्याच पद्धतीनं वेगवान वाऱ्यासह आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अद्यापही येणाऱ्या वीस तारखेपर्यंत मोठं संकट नाही. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हा आढावा होता. आणि विशेष म्हणजे डब्ल्यू डीच्या वाऱ्यामुळे राज्यामध्ये थंडीचं प्रमाण देखील चांगल्याच पद्धतीनं वाढेल. बंगालच्या उपसागरामध्ये वारे जोराने वाहत असल्यामुळे थंडीचं प्रमाण आणि दुपारच्या वेळेला उष्णतेचं प्रमाण ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन महाराष्ट्रात देखील पाहायला मिळणार आहे. याच काळामध्ये पंचवीस डिसेंबरच्या पिरियडमध्ये वातावरण हे पुन्हा बिघडणार आहे, याची पूर्वकल्पना देखील अशाच प्रकारे आपण देऊयात.